काय रे? आनंददायी शनिवार, बरोबर ना?
शनिवार.
आज आपण एक मस्त खेळ खेळायचा आहे. हा, आता आपण किती जणांचे गट केले? दोघा दोघांचे, दोघा दोघांचे गट केलेत ना? फळ्यावर दिसतंय का तुम्हाला? इथं काय केलेलं आहे? एक बॉक्स काढलेला आहे, बरोबर ना? त्याच्यामध्ये छोटे छोटे बॉक्स किती आहेत? नऊ बॉक्स आहेत. असे दोन काढलेले आहेत. दोघा दोघांची जोडी आहे. हा एक एकाला बॉक्स, हा एकाला. आता तिकडे एक फळा ठेवलेला आहे, लक्षात आलं का? त्या फळ्यावर देखील असा एकच बॉक्स काढलेला आहे आणि त्याच्यावर मात्र वेगवेगळी चिन्ह दिलेली आहेत. हा, काय दिलेले आहे? वेगवेगळी, प्रत्येक बॉक्स मध्ये वेगळं चिन्ह आहे. तर तुम्ही काय करायचं, दोघांनी तिथं जायचं आणि ते काय करायचे, चिन्ह लक्षात घ्यायची, चिन्हांचं स्थान लक्षात घ्यायचं आणि त्यानुसारच इथं येऊन तुम्ही काय करायचं आहे, चिन्ह काढायचे आहे. आणि जो चिन्ह व्यवस्थित काढेल या नऊ बॉक्स मध्ये तो काय होईल? विजयी होईल. समजलं? लक्षात आलं का?
ज्यांचं झालं त्यांनी म्हणायचं बिंगो. काय म्हणायचं? कोणाचं झालं पहिलं तर? हा, पहिले बिंगो. सर्वांनी टाळ्या वाजवा परीसाठी. आता दुसरी जोडी.
शनिवार. आता आपण एक खेळ घ्यायचा आहे. हा, तुमच्या पायाला काय बांधले? फुगे बांधले. आता तुम्ही काय करायचे, एकमेकाचे फुगे फोडायचे. हातानं नाही ना, पायानेच फोडायचे.
नाही, पायानेच.
कळालं का? कशाने फोडायचे? पायाने. आता खेळ आपण सुरू करू.
आणि या सर्कलच्या बाहेर जायचं
आणि या सर्कलच्या बाहेर जायचं नाही, या गोलात राहूनच आपण काय करायचे, दुसऱ्याचे फुगे.
आणि ज्याचा फुटा फुगा शेवटपर्यंत राहिला तो विजयी, ज्याचा फुगा फुटला तो बाहेर निघायचा आणि जो याच्या या सर्कलच्या बाहेर जाईल तो बाद.
ज्याचा फुगा शिल्लक राहील तो. कळालं?
कळालं? वरद बाहेर निघ. एक दोन.
वन.
आणखी एक नवीन खेळ खेळणार. तुमच्या हाताला आळी बसली आहे की नाही रे? ती आळी आता आपण खोलायची. कशी खोलायची बघा. अनुज, तुझ्या हाताची आळी खोलून टाक, आहे की नाही? आता तुला जर आळी खोलायची असेल तर काय करावं लागेल रे? याच्या आतून जावं लागेल, आहे की नाही? म्हणून मग तू काय करायचं, हात वरती करा रे. हा, आता ही काय आळी खोलली आहे का नाही? अशीच आळी सर्वांची खोलायची.